सहकाराची जोड देऊन सत्तेला सेवेचं सुगंध देणारं व्यक्तिमत्व सन्माननीय समीत दादा कदम आपल्या वेळेनगरीमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत या ठिकाणी त्यांचं सुद्धा. सुस्वागतम, शुभ स्वागतम. जनसुराज्य शक्ती पक्षाचे मिरज. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. विराजमान. अंगणात अवतरल्या ज्ञानाचा, विचाराचा नंदादीप साता समुद्रात वैश्विक स्वरूपात कोटी कोटी जनतेच्या हृदय सिंहासनावर ज्यांनी प्रज्वलित केला आहे, माझ्या समित दादा कदम साहेबांचा सन्मान आमचे नेते, आमचे मार्गदर्शक अमरसिंहदादा पाटील यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न करतो आहोत. जनतेच्या वतीनं, तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आणि साथीनं याची
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज के. शिवसई पुत्र, हिंदवी स्वराज्य रक्षक.